नमस्कार. मार्गशीर्ष हा भगवान विष्णूंचा अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यातील गुरुवारचा उपवास केवळ धार्मिक नाही, तर मानसिक, आध्यात्मिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, मनशांतीसाठी आणि जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा मिळते, असा श्रद्धेने विश्वास आहे. उपवासाने मनावर संयम येतो, विचार शुद्ध होतात आणि आपल्या आत सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. उपवास म्हणजे केवळ अन्न न खाणे नसून मनाला शिस्त लावणे, विचारांना साफ करणे आणि स्वतःकडे आत्मचिंतनाने पाहण्याची संधी आहे. गुरुवारचा उपवास हे आपल्याला शिकवतो की जीवनात संयम, श्रद्धा आणि सातत्य असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मार्गशीर्ष महिन्यात केलेला हा उपवास आपल्याला अध्यात्माशी जोडतो, मनाला शांत करतो आणि जीवनातील तणाव कमी करण्यासाठी मदत करतो. मित्रांनो, जीवनात सतत धावपळ, चिंता आणि स्पर्धा चालू असते, पण या सगळ्यातून थोडा वेळ स्वतःसाठी काढा. मनाला शांती देणे आणि भगवंताशी नाते मजबूत करणे किती महत्त्वाचे आहे हे आपण अनेकदा विसरतो. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास ही संधी आहे थांबण्याची, विचार करण्याची आणि स्वतःला पुन्हा उभे करण्याची. हा उपवास आपल्याला सांगतो की आव्हान काहीही असले तरी मन मजबूत असेल, श्रद्धा दृढ असेल आणि प्रयत्न सातत्याने होत राहिले तर यश नक्की मिळते. विष्णू विष्णू लक्ष्मीची कृपा केवळ श्रद्धेनेच मिळते आणि श्रद्धा म्हणजे अडचणीतही सकारात्मक राहण्याची ताकद. म्हणून मित्रांनो, उपवास करा मनासाठी, शांतीसाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी. कारण जेव्हा मन शांत असते तेव्हा जीवनातले सर्व दरवाजे आपोआप उघडू लागतात. संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि आपले जीवन निश्चित प्रकाशमान होईल.